धुळे जिल्ह्याच्या परिसरामध्ये सध्या चोरांनी चांगलाच धुमाकूळ घातला आहे. नरडाणा परिसरामध्ये असलेल्या ठेलारी समाज बांधवांच्या मेंढ्यांकडे आता चोरट्यांनी आपला मोर्चा वळवल्याचं चित्र बघायला मिळत आहे. गेल्या महिन्याभरापासून नरडाणा हद्दीमध्ये चोरट्यांनी ठेलारी समाजाच्या मेंढ्यांना लक्ष्य केलं आहे. गेल्या महिन्याभरात जवळपास 300 ते 350 मेंढ्यांची चोरी झाल्याचं ठेलारी समाज बांधवांचं म्हणणं आहे. तसेच काल रात्री देखील या चोरट्यांनी 25 मेंढ्या चोरून नेल्याची घटना घडली आहे.
काल रात्री वर्षी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथं आमचे समाजबांधव मेंढपाळ नारायण काशीराम सरगर यांचा मेंढ्यांचा वाडा तिथे होता. काल रात्री 12च्या सुमारामध्ये चोरटे लोक आले काही. त्यांनी त्यांच्या जवळपास 25 मेंढ्या चोरून नेल्या, एका पिकअप गाडीमध्ये टाकून नेल्या. पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी गावोगावं हिंडून आज आम्हाला तो योग्य तो न्याय मिळत नाही. आम्ही नरडाणा पोलीस स्टेशनला आलो, तिथे निविदा दिली. त्याच्यानंतर त्या चोरट्यांना चोरटेच मिळाले पाहिजे आणि त्यांना त्या गरीब लोकांना न्याय मिळाला पाहिजे, एवढी माझी मागणी आहे.
दरम्यान या पार्श्वभूमीवर समाज बांधवांनी नरडाणा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन आमच्या चोरीला जाणाऱ्या मेंढ्यांचा तपास लावून आम्हाला परत मिळाव्या, तसेच मध्ये होत असलेल्या चोरांबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे चोरट्यांना तात्काळ गजाआड करावी अशी मागणी यावेळी समाज बांधवांनी केली आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, धुळे.